भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
बाबूजी का सपना, बाबूजी का सपना.
हो, ते एंट्री करी महत्वाची दाजीची तुम्हाला माहित नाही आम्हाला.
मी तेच म्हटलं.
जोपर्यंत मी येते तोपर्यंत पाटलाच्या टाकलाय.
अच्छा.
त्यामुळे मला गैर कसरत झाली आघाडीचा.
आहे ना.
हा, अरे पण गैर कसरत झाली. मी 50 मतावाला कॅन्डिडेट दिले ना घरात, 50 मत आहे बामणाचे फक्त.
क्रमांक 7 अ मधून माझ्या पत्नी सौ प्रिती मुकेश पाटील यांनी भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. आज छाननी दरम्यान त्यांच्या विरोधातील जे अर्ज होते ते कागदपत्र आणि कायद्याच्या अनुभवाने अपात्र ठरलेले आहे आणि विरोधक शिल्लक नसल्यामुळे आम्ही त्या गोष्टीत बिनविरोध निवडून आलेलो आहे. आणि आमचे लोकप्रिय आमदार आणि नामदार माननीय श्री संजूभाऊ सावकारे, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री यांचा जो आशीर्वाद, यांचं योग्य मार्गदर्शन आहे, ह्या मार्गदर्शनामुळे हे सगळं शक्य झालं. त्यासाठी काम करेल. आमच्या वहिनी रजनीताई संजय सावकारे या उभे आहेत, आता पक्षासाठी काम करेल.